नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहेत Digital Ahilyanagar. Ahilyanagar शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून कचऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला होता. नगर शहरात ठिकठिकाणी कचरा पाहायला मिळत होता. मात्र आता हा प्रश्न मार्गी लागलाय, तो आमदार संग्रामजगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांच्या माध्यमातून. आज मोठ्या प्रमाणात नवीन घंटा गाड्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. त्यामुळे आता नागरिकांनी आपला कचरा घंटा गाडीतच टाकावा, जेणेकरून आपलं अहिल्यानगर स्वच्छ राहील.
सरकार याच्यामध्ये लक्ष देत नाही. आज पाऊस जरी झाला तर त्यांच्याकडे लक्ष नसतं आणि म्हणून हे सगळ्या लोकांनी कुठेतरी बारकावे याच्यामध्ये उपायुक्ताच्या दर्जाने लोकांनी याच्यावर लक्ष द्यावं. कुठं कचरा टाकत असेल तर आतापर्यंत मागच्या 16-17 वर्षामध्ये कोणाला दंडसुद्धा झालेला नाही. आज बांधकामाचं मटेरियल रस्त्यावर पडलेलं असतं, त्याने नाल्या तुंबतात, स्टॉर्म वॉटरच्या लाईन झाल्यात, त्या बंद झालेल्या आहेत. पण उपायुक्त जे लोकांवरती जबाबदारी आहे ते लोक याच्यामध्ये कुठेही आपल्याला गांभीर्याने दिसत नाही. त्यामुळे ह्या लोकांवर उपायुक्ताचा देखील जर प्रस्ताव हे जर काम करण्याकरता इच्छुक नसतील साहेब, तर ह्या लोकांचा प्रस्ताव तुम्ही शासनाकडे पाठवा. यांना शासनाचा फुकट पगार देऊ नये. कारण की आज आम्ही नगरसेवक, तुम्ही जर पाहिलं तर तुमच्याकडून काय अडचण झालेली होती, म्हणजे तुमच्याकडून म्हणजे तुमच्याकडून नाही पण कॉन्ट्रॅक्टरकडून अडचण झाली, पण आमचे नगरसेवक गप बसले नाही. हे सगळे स्वतःच्या स्वखर्चाने गाड्या लावले, स्वखर्चाने त्यांनी कचरा उचलला आणि एक दिवस नाही, जवळपास महिना महिनाभर या लोकांनी ट्रॅक्टर लावले, जेसीबी लावले, उचलले. पण तुमचे जे काही उपायुक्त असतात यांच्याकडे जबाबदारी, तो माणूस कधी कोणाला भेटला सुद्धा नाही की तुम्ही कचरा उचलताय किंवा तुम्ही काय करा. त्यामुळे असे लोक जे काम करण्यास इच्छुक नाहीत त्यांना तुम्ही इथे ठेवू नका. याचा विनाकारण रोष जनतेचा हे सगळे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्यावरती येतो. पण तरी देखील ह्या लोकांनी कुठल्याही प्रकारची पर्वा न करता स्वतः ट्रॅक्टर लावून, स्वतः जेसीबी लावून ही साफसफाईची मोहीम हाती घेतली आणि दिवाळीच्या पूर्वी बऱ्यापैकी मदत आपल्या महानगरपालिकेच्या यंत्रणेला केलेली आहे. पण आजचा जो नवीन ह्या ज्या गाड्या आल्यात, जी काही पूर्वीची काम करणारी कंपनी होती त्यांनी बारकाईने लक्ष द्यावं. या गाड्या वाढवल्यात त्या सकाळच्या टायमिंगला ठेवाव्यात. आणि आमची आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून विनंती राहील की आपण नागरिकांना आमच्या वतीनं बातम्या दाखवा की इंदोरसारखं शहर, इंदोर कसं आहे ह्याचा आपण आता सोशल मीडियाचा वापर आपण प्रत्येकजण करतो, पण इंदोरच्या धर्तीवरती आपल्याला प्रयत्न करायचे तर नागरिकांची देखील मोठी जबाबदारी आहे की आपण आता कचरा गाड्या नव्हत्या, आपण कुठे टाकत होतो इथपर्यंत ठीक आहे, पण आता जर कचरा गाड्या आलेल्या आहेत तर आपण आपल्या प्रत्येकाच्या वेळेप्रमाणे काय कचरा गाडी येऊ शकत नाही. पण ज्या वेळेला त्या कचरा गाडीचा आवाज येतो, घंटा गाडीचा ते सायरन वाजतो, तर आपण आपल्या घराच्या असणाऱ्या किंवा सोसायटी आहेत, सोसायटीच्या खाली डस्टबिन करावेत, त्या त्यांना द्यावेत, वॉचमॅनला सांगावं. आपली कॉलनी असेल, एखादी गल्ली असेल, मध्यवर्ती शहर असेल, सगळीकडे गाड्या पोचतायत. जी पोचत नसेल तिथं आपापल्या पद्धतीने त्या लोकांशी संपर्क करावा, जेणेकरून तिथं जे काही लोकप्रतिनिधी आहेत काम करणारे त्यांच्याशी संपर्क करावा की गाडी येत नाही, पण गाडी निश्चित आता सगळ्या गाड्या जवळपास एवढ्या 75 ते 80 अंदाजे गाड्या आज दाखल झालेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून काम सुरू होणार आहे. तर आपण सर्वांनी आता त्या त्या लोकप्रतिनिधी संपर्क करून त्या गाड्या पोचतील याची खबरदारी आपण घ्यावी आणि महानगरपालिकेने सुद्धा आता याचं गांभीर्य ओळखावं. इंदोरच्या धर्तीवरती आपण जर कोणी कचरा टाकत असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि भारतामध्ये जसं आज स्वच्छतेच्या बाबतीमध्ये इंदोरचा एक नंबर येतो तर हरकत नाही, एक जरी नाही आला पण 2 नंबर अहिल्यानगरचा आजच्या परिस्थितीमध्ये आला पाहिजे. आणि भविष्यामध्ये इंदोरला मागं टाकून आपण एक नंबरवर कसं जाऊ याच्याकरता नागरिकांचं सहकार्य जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण कुणी काय करू शकत नाही. त्यामुळे नागरिकांचं सहकार्य हे अपेक्षित आहे, त्याकरता नागरिक सहकार्य करतील एक आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जो काही सर्वजण पुढाकार घेताय तर अशाच पद्धतीने आपण सर्वांनी पुढाकार घेत राहावा. सगळे नगरसेवक असतील, सामाजिक संस्था नगरमध्ये देखील अनेक संस्था आहेत, अनेक स्वच्छता दूत शहरामध्ये नेमलेले आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आपण हे सर्व कार्य पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करत राहू अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांनी जो काही पुढाकार घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम.